सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भुसावळ विभागातील सावदा, मूर्तिजापूर, धुळे, लासलगाव व देवळाली या पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले. 22 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता देशभरातील 103 पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकांचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपन्न झाले. या स्थानकांचा विकास अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत करण्यात आला असून यामध्ये मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील सावदा, मूर्तिजापूर, धुळे, लासलगाव आणि देवळाली स्थानकांचा समावेश आहे. या स्थानकांवर भव्य प्रवेशद्वार, आकर्षक फसाड, हाय मास्ट लाइटिंग, आधुनिक प्रतीक्षालय, तिकीट काउंटर, सुसज्ज स्वच्छतागृहे आणि दिव्यांग व वृद्ध प्रवाशांसाठी रॅम्प यासारख्या आधुनिक सुविधा विकसित करण्यात आल्या. Platform cover shed, coach indication प्रणाली आणि डिजिटल डिस्प्लेही लावण्यात आले. प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी आणि सुविधेसाठी लिफ्ट, एस्केलेटर आणि विशेष मार्गांचे निर्माण सुरू आहे. हे स्थानक आता केवळ प्रवासाचे केंद्र राहिले नाहीत, तर सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचेही केंद्र बनतील, जिथे नागरिक केवळ प्रवासासाठी नव्हे तर आनंद व विश्रांतीसाठी येतील. अमृत भारत स्टेशन योजना दीर्घकालीन विकासावर लक्ष केंद्रित करणारी योजना असून प्रत्येक स्थानकासाठी मास्टर प्लॅन तयार केला जाते. हा प्लॅन प्रवाशांची संख्या, वाहतुकीची गरज याबरोबरच स्थानिक सांस्कृतिक गरजा आणि शहरी विकासाच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक स्थानकाचे स्थानिक गरजेनुसार सुधारणा करण्यात येतील, ज्यामुळे प्रवाशांचा अनुभव आणि सुसह्य व सुखद होईल. या स्थानकांवरील उद्घाटन सोहळ्यामध्ये माननीय खासदार, आमदार, पुरस्कार विजेते, स्वातंत्र्य सैनिक, राज्य प्रशासनाचे अधिकारी, बँक व डाकघरांचे अधिकारी, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, क्षेत्रीय रेल्वे उपभोक्ता सल्लागार समिती, मंडळ उपभोक्ता सल्लागार समिती, स्थानक सल्लागार समिती यांचे सदस्य उपस्थित होते. संबंधित शहरातील विविध शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यानंतर देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आणि मान्यवरांनी सभेला संबोधित केले.
माननीय पंतप्रधान नरेंद्र modi जी की भारत अमृत भारत योजना के अंतर्गत 103 स्टेशनांचा विकास करून ते देशचे लोकार्पण आज 22 तारखेला केला आहे. या कार्यक्रमामध्ये आज मोठा कार्यक्रम देवलाली स्टेशनवर आयोजित केला आहे. त्यामध्ये शाळेचे विद्यार्थी, स्थानीय लोकनेते आणि रेल्वेचे अधिकारी उपस्थित झाले होते. ते कार्यक्रम खूप चांगला संपला आहे आणि जे पंतप्रधानजीने ते सांगितलं आहे की जे मोठे स्टेशन ते विकास केले आहे, पण जे लहान स्टेशन छोटे छोटे आहे ते पण एअरपोर्टसारखी सुविधा देण्यात आली आहे. ते लोकल स्थानीय जे नागरिक आहे त्यांनी खूप खूप त्यांची प्रशंसा केली आहे. जे काम, जे सुविधा मिळाली आहे ते खरोखर ते त्यांचे खुशी व्यक्त करत आहे. पुनर्विकास केला आहे स्टेशनमध्ये. त्याच्यामध्ये काय आहे की जे आमचे सर्क्युलेटिंग एरिया आहे त्याचे डेव्हलपमेंट, हाय मास्ट टॉवर आहे, लाईट आहे ते लावले, गार्डनचे विकास आहे, ते दिव्यांगजन आहे त्यांच्यासाठी बुकिंग, त्यांचे बुकिंग कार्यालयाचे निर्माण आणि जे CCTV station पर लावले आहे ते आणि जे वॉटर स्टँड, सिटिंग अरेंजमेंट आणि सोलार सिस्टम 92 किलोवॉटचे सोलार सिस्टम आहे. ते पूर्ण स्टेशनचे जे ऑन ग्रीड सिस्टम आहे ते उभारणी केली आहे.
देवळाली
याच्या अगोदर कोरोनाच्या अगोदर ज्या 25-30 गाड्या चालायच्या, आता फक्त मोजक्या हातावर मोजण्या इतक्या 4-5 गाड्या चालतात. याच्यासाठी तुमच्या रेल्वे प्रशासनातून तुम्ही आता प्रबंधक आहात, तर तुम्ही याच्यासाठी प्रयत्न करणार का?
पूर्वी हा देवलाली स्टेशनमध्ये 22 गाड्या थांबत होती, आता 14 गाडी आहे. ते देवलाली स्टेशनवर मिलिटरी जे ऑफिसर आहे त्यांच्याकडून आम्हाला निवेदन भेटलं आहे आणि जे लोकनेते आहे त्यांनी पण दिले आहे. आम्ही डिव्हिजन माध्यम हेडक्वार्टरला पाठवलं आहे. ते सज्जन प्राधिकारी आहे, ते उचित निर्णय घेतील.
त्या ठिकाणी देवळाली जे रेल्वे स्थानक आहे या ठिकाणी अनेक वेळा ज्या आर्मीच्या ज्या गाड्या येतात, अनेक वेळा वाहतूक कोंडी होते, त्यासाठी काही उपाययोजना केली का आधी? कारण सर्वसामान्यांना पण 30 पार्क.
काय प्रॉब्लेम नाही आहे. पूर्वी आपल्याकडे पार्किंग नव्हती, आता आम्ही पार्किंग जे आहे डेव्हलप केली आहे प्रॉपर. त्यांचे आर्मीचे जे MCOचे कार्यालय आहे ऑफिस, आम्ही त्यांना सेपरेट पार्किंग दिली आहे. काय असा काही प्रॉब्लेम नाही. मी RK Kuthar, station प्रबंधक, देवलाली स्टेशन.
Jagar जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.